नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझं नाव जयेश आणि तुम्ही पाहताय Naukri Update By Jayesh. तर तुमच्यासाठी एक एक आनंदाची बातमी म्हणजे ते म्हणजे तुम्हा सर्वांची फेवरेट म्हणजे महाराष्ट्र तलाठी भरती. ठीक आहे, महाराष्ट्र तलाठी भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात ही लवकरच प्रसिद्ध होण्याचे खूप खूप चान्सेस आहे. तर महाराष्ट्र तलाठी भरती दोन हजार पंचवीसबद्दल जर पाहायला गेलं तर त्याची जी प्रक्रिया आहे ते लवकरच सुरू होणार आहे. अंदाजे सत सतराशे जागांसाठी, ठीक आहे, किती जागांसाठी? तर सतराशे जागांसाठी ही भरती अपेक्षित आहे. वित्त विभागाच्या मान्यतेनुसार भरतीची घोषणा होण्याची शक्यता असून परीक्षा डिसेंबर दोन हजार पं पंचवीसपर्यंत अपेक्षित आहे. या भरतीसाठी एकोणवीस ते अडतीस वयोगटातील पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये लेखी परीक्षा आणि कागदपत्र पडताळणी यासारख्या निवड प्रक्रियांचा समावेश असेल. आणि आता त्याबद्दल जर आपण पाहायला गेलं तर जवळपास सतराशे नऊ पद आहे. सतराशे नऊ पदं हे माहितीनुसार आपल्याला समजते की सतराशे नऊ एवढे जे पद आहे तलाठी भरतीसाठी होणार आहे, त्याची जाहिरात लवकरच येणार आहे. तर त्यासाठी आणखी तर महत्त्वाचं म्हटलं म्हणजे तर एकूण जागा किती राहणार आहे ते सतराशे जागा. ठीक आहे, सतराशे जागा, सतराशे नऊ जागा आहे, सतराशे नऊ जागाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर अपेक्षित वेळ <clears throat> तर भरतीची घोषणा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबरचे म्हणजे ह्या वर्षी शेवटपर्यंत, शेवटच्या महिन्यामध्ये डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची जी ॲड येणे आहे हे अपेक्षित आहे. आणि पात्रता एकोणवीस ते अडतीस वर्ष वयोगट पात्रता इतकी आहे, एकोणवीस ते अडतीस. प्रक्रिया जर पाहिली, निवड प्रक्रिया काय आहे, तर निवड प्रक्रियेत लेखी परीक्षा आणि कागदपत्राची पडताळणी याचा समावेश असेल. तर यासाठी आपण परीक्षेचे विषय जर पाहिले तर मराठी पंचवीस क्वेश्चन राहणार आहे, इंग्रजी पंचवीस क्वेश्चन राहणार आहे, सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन राहणार आहे, अंकगणित पंचवीस क्वेश्चन आणि बुद्धिमत्ता हे दोन मिळून, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन मिळून पंचवीस क्वेश्चन राहणार आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण गुण राहणार आहे. शंभर प्रश्न आणि दोनशे गुण, ठीक आहे, शंभर प्रश्न आणि दोनशे गुण राहणार आहे, शंभर प्रश्न दोनशे गुण. तर यासाठी मराठी हे काय काय विचारणार आहे मराठीमध्ये आणि म्हणजेच कोणत्या कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन येणार आहे, इंग्रजीमध्ये कोणते टॉपिक राहणार आहे, गणितमध्ये कोणते राहणार आहे, हे सर्व माहिती आपण आता पाहून घेऊ. ठीक आहे, तर सतराशे नऊ जागेसाठी वित्त विभागाने परवानगी दिलेली आहे. लक्षात ठेवा, सतराशे नऊ जागेसाठी, सतराशे नऊ आपण पहिलेच म्हटलं, सतराशे नऊसाठी वित्त विभागाने परवानगी दिलेली आहे. एंडिंगपर्यंत, ह्या वर्षी एंडिंगपर्यंत म्हणजे डिसेंबरपर्यंत, ठीक आहे, डिसेंबर तरी महिन्यापर्यंत आपल्याला तलाठी भरतीची याड लवकरच येणार आहे. ठीक आहे, तर यासाठी अभ्यास जो आहे तो सिलेबस जो आहे तो आता आपण आणखी डीपमध्ये पाहून घेऊ आणि तो अभ्यास असा जोरानं चालू द्या. ठीक आहे, तलाठी जाहिरात लवकरच धडकणार आहे. ठीक आहे, तलाठी जाहिरात लवकरच धडकणार आहे, लक्षात. तर बघू शकता इथं तलाठीसाठी मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, हे पण हे आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, पंचवीस मराठीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, ठीक आहे, सामान्य ज्ञानासाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित मॅथ रिजनिंगसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, टोटल मिळून शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी. तर परीक्षेचे स्वरूप लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेमधील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. तलाठी पदासाठी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग, ठीक आहे, मधील तरतुदीनुसार तलाठी पदभरती विभाग, ठीक आहे, हे तर आता ही जी माहिती आहे ही पूर्ण जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, काय काय निवड आहे, अभ्यासक्रम काय काय राहणार आहे, आपण आता मेन म्हणजे ते पाहून घेऊ. तर मराठीसाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे. मराठीसाठी समानार्थी शब्द लक्षात ठेवा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ व काळाचे प्रकार लक्षात ठेवा, काळ व काळाचे प्रकार, शब्दाचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी व संधीचे प्रकार लक्षात ठेवा, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, वाक्यप्रचारचे अर्थ व उपयोग, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर हा पूर्ण सिलेबस मराठीमधला आहे, लक्षात ठेवा. मराठीमध्ये फक्त हेच टॉपिक करून तुम्हाला जा जावं लागणार आहे आणि हे टॉपिक असे करून ठेवा की जेणेकरून कोणताही मार्ग आपला जाणून द्यायचा नाही. ठीक आहे, तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ व काळाचे प्रकार, शब्दाचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रिया क्रियापद. तर मराठीसाठी तुम्ही वाळंबे वाळंबे सरांचं पुस्तक तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, यामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण दिलेलं आहे, त्यामध्ये व्होकॅब्युलरीचा पार्टसुद्धा आहे. त्यानंतर आपण इंग्रजी इंग्रजी या विषयामध्ये काय काय येणार आहे ते आधी पाहून घेऊ. तर व्होकॅब्युलरीमध्ये जर पाहिलं तर व्होकॅब्युलरीमध्ये सिनोनिम्स, अँटोनम्स, प्रोव्हर्ब्स, ठीक आहे, tense and kinds of tense, question tag, proper verb, ठीक आहे, स्पॉट the error, ठीक आहे, verbal comprehension passage, spelling, sentence structure, one word substitution. ठीक आहे, इंग्रजीसाठी हा सिलेबस आहे. ठीक आहे, इंग्रजीसाठी इंग्रजीमध्ये ग्रामर ग्रामर महत्त्वाचा आहे. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन, कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेज, पॅसेजमधील क्वेश्चन दिलेले राहील, त्यामध्ये सॉल्व करावं लागेल. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, व्होकॅब्युलरीचा पार्टसुद्धा यामध्ये दिलेला आहे. ब्लॅक बुक तुम्ही रीड करू शकता. त्यानंतर ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदेसाठी बाळासाहेब शिंदे आहे. त्यानंतर जर पाहिलं तर यूट्यूबमध्ये बाळासाहेब शिंदेचे लेक्चर आहे इंग्रजीमधले. आणि नंतर तर यूट्यूबमध्ये इंग्रजीचा जर अजून कोण अभ्यास करायचा असेल तर बालाभाई ऑफिशियल हे चॅनल देखील तुम्ही जॉईन करू शकता. इंग्रजी या विषयासाठी विषयासाठी इंग्रजीमध्ये बालाभाई, ठीक आहे, बालाभाई या सरांचं चॅनल आहे, ते जॉईन करा, त्यामध्ये सुद्धा दिलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इंग्रजी झालं, चालू घडामोडी काय काय येणार आहे, तर करंट अफेअर्स येणार आहे, सामाजिक, राजकीय, आर्थिक, क्रीडा, मनोरंजन. चालू घडामोडी करंट अफेअर्स, ठीक आहे, कोणतं कोणतं सामाजिक असेल, राजकीय, आर्थिक आणि क्रीडा, मनोरंजन, यासाठी तुम्ही डेली यूट्यूब व्हिडिओ पाहू शकता किंवा मग मंथली करंट अफेअर्ससाठी मंथली करंट अफेअर्ससुद्धा राहणार आहे. आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्यावर करंट अफेअर्सचं मंथली ही पी डी एफ भेटून जाईल. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये कोणतं येणार आहे, तर जनरल नॉलेज, महाराष्ट्राचा व भारताचा इतिहास, पंचायत राज, ठीक आहे, राज्यघटना, भारतीय संस्कृती, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, ठीक आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, महाराष्ट्रातील समाजसुधारकांचे कार्य, समाजसुधारक जे होऊन गेले त्याचे कोणते कोणते कार्य, भारताच्या शेजारील देशाची माहिती, ठीक आहे, सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्राचा, ठीक आहे, महाराष्ट्राचा जास्त करून आपल्याला फोकस करायचा आहे, भारताचा नव्हे तर महाराष्ट्रावर जास्त फोकस, महाराष्ट्राचा व भारताचा इतिहास, ठीक आहे, पंचायत राज व राज्यघटना, भारतीय संस्कृती, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, महाराष्ट्रातील समाजसुधारकांचे शास्त्र कार्य, भारताच्या शेजारील देशाची माहिती. तर ह्या संपूर्ण अभ्यास कशाचा आहे, तर सामान्य ज्ञानासाठी आहे. सामान्य ज्ञानमध्ये हे पूर्ण सामान्य ज्ञान हे टॉपिक करायचे आहे आणि करंट अफेअर्स करायचा आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता, पाचवा जे आहे तर ते बुद्धिमत्ता आणि सहावा अंकगणित आहे. तर बुद्धिमत्तामध्ये कोणते कोणते टॉपिक टॉपिक आहे, तर ॲप्टिट्यूड आहे, ठीक आहे, अंकमालिका आहे ज्याला सिरीज म्हणते, अक्षरमालिका, ठीक आहे, वेगळा शब्द ओळखा, अंक ओळखणे, समसंबंध, ठीक आहे, अंक, अक्षर, आकृती, वाक्यावरून निष्कर्ष, वेन आकृती. तर बुद्धिमत्तामध्ये हे टॉपिक महत्त्वाचे असून इतरसुद्धा टॉपिक करणं अनिवार्य आहे. फक्त हेच टॉपिक करा असं नाही, तर इतरसुद्धा टॉपिक करणं अनिवार्य आहे. जसं ब्लड रिलेशन आहे, सायलोजिझम आहे. ठीक आहे. तर रिजनिंगसाठी वेगवेगळे टॉपिक आहेत, ते सुद्धा करावं लागेल, पण जास्त फोकस या टॉपिकवर असू द्या. त्यानंतर अंकगणित, अर्थमॅटिकमध्ये गणितसाठी अंकगणित बेरीज, ठीक आहे, अंकगणित बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काम, काळ, वेग संबंधित उदाहरणे, सरासरी, ॲव्हरेज, ठीक आहे, चलन मापनाची परिणामी घड्याळ, ठीक आहे, क्लॉक. तर अंकगणितसाठी हे सुद्धा टॉपिक महत्त्वाचे आहे. अंकगणितसाठी हे जे टॉपिक आहे अंकगणित बेरीज वजाबाकी, ठीक आहे, काम, काळ, वेग, सरासरी, चलन मापनाची परिणामी घड्याळ, तर हे टॉपिक महत्त्वाचे आहे. आणि मॅथ्ससाठी जर पाहिलं तर मॅथ्ससाठी आपण जॉईन करू शकतो ते म्हणजे सचिन ढवळे सरांचे क्लासेस. ठीक आहे, ऑनलाईन क्लासेस राहते, सचिन ढवळे सरांचे ऑनलाईन क्लासेस आहे मॅथ्ससाठी, मॅथ रिजनिंगसाठी. तर ते जर आपण परचेस केले, ते जर जॉईन केले तर त्यामध्ये नक्कीच फायदा होऊ शकते, कारण ते चांगल्या पद्धतीने ते शिकवते. ठीक आहे. तर ह्या संपूर्ण अभ्यासक्रम तलाठीबद्दल आहे. टी सी एस हे पेपर घेणार आहे, कारण एम पी एस सी सध्या तरी घेणार नाही आहे. टी सी एसमार्फत परीक्षा होण्याची दाट नाही तर घनदाट शक्यता आहे. ठीक आहे. टी सी एस कंपनीतर्फे हे परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. तर नवीन असेल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नोकरीविषयी नवीन अधिक माहिती काय पाहिजे असेल ते तुम्ही कमेंट करा.